जगाला शांतीचा सदाचाराचा मार्ग वडिलांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचे जतन करून त्याचा विस्तार करणारे स्वराज्याचे धाकले धरून छत्रपती संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून त्यांची पहिली साजरी करणारे आमच्या सारख्या ज्योतिबा फुल्याने दिलेल्या शिक्षणाच्या अधिकाराला आरक्षण रूपी जोड देणारे खऱ्या आरक्षणाचे जनक राजा श्री छत्रपती शाहू महाराज शाहू महाराजांनी दिलेल्या शिक्षणाच्या अधिकाराला कायद्याच्या चौकटीत बसवून

वध विकास सेवा संघ कुंपे या मंडळाचे आजी माजी पदाधिकारी आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींना माझा क्रांतिकारी जय आभाळ मोजतो आम्ही बाबासाहेब फक्त तुमच्यामुळे आभाळ मोजतो आम्ही बाबासाहेब फक्त तुमच्यामुळे वादळही पेलतो आम्ही बाबासाहेब फक्त तुमच्यामुळे वादळही पेलतो आम्ही बाबासाहेब फक्त तुमच्यामुळे बंदूक तोफे शस्त्रांची आम्हाला गरज नाही बंदूक तोफे शस्त्रांची आम्हाला गरज नाही कारण पेटवतो आम्ही बाबासाहेब फक्त तुमच्यामुळे बंधू न आज बाबासाहेबांची जयंती संपूर्ण विश्वात साजरी होत आहे म्हणूनच म्हणते हृदभा मेरे सरपत ते संविधानसे मिला आहे रुतबा मेरे सर पर तेरे संविधान से मिला है यह सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है यह सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है गेरों को जो मिला है वो मुकदर से मिला है गेरों को जो मिला है वो मुकदर से मिला है मुझे तो मुकदर भी डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर के संविधान से मिला है मुझे तो मुकदर भी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर बोलायला लिहायला विचार करायला जगातील तमाम विद्वान एकत्र आले तरी त्यांच्या विद्यवतेची बरोबरी कोणीच करू शकत नाही म्हणूनच कोल्हापूरचे लोकराजे राजश्री शाहू महाराज त्यांच्या मुंबईच्या राहत्या घरी येऊन त्यांचा ज्ञान